राधे राधे गोविंद गोविंद राम.
हो, या ठिकाणी आपल्या श्री संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ कीर्तन महोत्सवामध्ये माझ्या लग्नाचा कार्यक्रम आयोजित केला आहे बरं का. आणि आमचे हरिभक्त परायण आपल्या गजानन महाराज जंगले अध्यक्ष मला म्हटले, तायडे काळजी करू नको, तुझं लग्न पण इथंच होईल. गरीब मुलीचं लग्न, अख्खा लग्नाचा खर्च आमच्या महाराजांनी केलेला आहे. कारण काय झालं, लग्न जमत नव्हतं, शिक्षण करता करता लग्नाचं वय निघून गेलं बरं का, त्यामुळे लग्न जमत नव्हतं. पण आमच्या मामांनी जास्त मनावर घेतलं. मामा पुढे या, हे माझे मामा आहेत बरं का. मामांनी जास्त मनावर घेतलं. मामा म्हटले, तायडे काळजी करू नकोस, नवरदेव मी शोधून आणतो. नवरदेव आपल्या इथलेच आहेत बरं का, नवरी तेवढी आळंदीची. तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं बरं का. पण घोटाळा असा झाला, मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचे बोलवले आणि त्या ब्राह्मण काकांनी त्यांच्या भाषेमध्ये मंगलाष्टक सुरू केल्या. महिला मंडळ माझा नवराच पळून गेला. इकडे आला असं समजलं, एक 4-5 हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसतात का उपाटी मागून? ऋतिक, ऋतिक चल चला. नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन लग्न मंडपामध्ये यायचं आहे. काय गाडी असं? हो वा, मस्तपैकी चिखल तोडवलं तुम्ही. या ठिकाणी नवरदेव इकडे या तुम्ही. नवरदेव, आपलं साधारणतः वय काय? 52. वा, 52. कशाला थोड्यासाठी लग्न करताय? आता किती दिवस राहिले आपले? पण असं तुका म्हणे मुक्ती परिणेली नवरी, आता दिवस चारी खिळे मिळते असं आहे. चला लग्नास त्या ठिकाणी वराड या ठिकाणी एवढं जमलेलं आहे बरं का, परंतु कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडून कोण कोण आले, नवरीकडून कोण कोण आले? नवरदेवाकडचं वराड हा मंडळी हातवर करा. नवरदेवाकडून कोण कोण आले? 1 2 3 3.5, 60च्या पुढे अर्धे. का हो? तुम्ही का पाकिस्तान वाले का काय? 4-5 माणसं कशी आणलीत? आता नवरीकडचं वराड हातवर करा.
पहा, याला म्हणायच्या लाडक्या बहिणी. काय काय लाडक्या बहिणीने दोन दोन हात वर केले ते, त्यांना वाटलं जेवायला दोन ताटं भेटतात का काय, पण असं काही नाही. लग्नाचं म्हटल्याच्या नंतर दादांनो आनंदाचा माहोल असतो आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये काही माणसं फार महत्वाची असतात. जसं की नवरदेव आणि नवरीचे मामा बरं का, दोन्ही पक्षाचे मामा आहेत बरं का. महत्वाचे आपले नवरीचे मामा इकडून या, मामा इकडे या. हा, नवरदेव तुम्ही रिवर्स गिअर टाका. हा हा हा, हंड्याचे मामा लांडे, नवरदेव आणि नवरीचे मामा घारे, आप्पासाहेब घारे. नवरदेव तुम्ही रिवर्स गिअर टाका, मामा तुम्ही फर्स्ट टाका. असं नवरदेवापेक्षा मामा जास्त खुश आहेत. मेळ काय करणार? मामांचं परिचय करतात. हे दिस इज माझे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. तुम्ही म्हणाल नवरी फार इंग्रजी बोलती.
हॅलो हॅलो,
खरं सांग मी खूप शाळा शिकले बरं का मावशी. हा, खूप म्हणजे खूप शाळा शिकले, एवढी शाळा शिकले, एवढी शाळा शिकले मी की नाही यल यल होऊन बिलबिल झाली, एवढी शाळा शिकली बरं का. पण मामांचा परिचय करून देते आपलं. हे दिस इज माझे मामा. राहायला सध्या भारतात नसतात
कुठं असतात?
मामा, राहायला सध्या अमेरिकेला असतात. हो ना मामा? UK UK. हा मामा, मामांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय
हो ना मामा? हो, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळते. मामांचा युकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही तिकडं केस फुगे विकेला असतो.
हा,
पण मामा या ठिकाणी लग्नाला इतक्या दुरून उपस्थित झाल्याबद्दल मामाला धन्यवाद. पण मामांची तब्येत बघा, तब्येत. मामाला बसमध्ये सुद्धा डबल तिकीट आहे, कारण मामाला 2 सीटाची जागा लागते. पण मामांची तब्येत बघा, बाजीप्रभू देशपांडे तशी तब्येत आहे. पूर्वीचे मावळे असे होते बघा, असे कसे मामांसारखे होते. पण आताचे मावळे लुकडेले. हा, हे आताचे मावळे आहेत. हा, मामा म्हणजे बघा, मामा म्हणजे खात्या पित्या घरचे वाटतेत आणि नवरदेव म्हणजे नुसते पित्या घरचे वाटते. पण चला, मामांचा परिचय करून देते. हे दिस इज नवरदेवाचे मामा बरं का.
कुठं असतात?
मामा राहायला सध्या दुबईला असतात.
काय करतात तिकडे?
मामांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे, खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय काय?
मामा की नाही तिकडं चपला संदल असतो.
हा,
पण मामांचा आदर्श घ्या, मामा म्हणतात कुठलाच बिझनेस छोटा नसतो. चला, आता मुख्य परिचय करून द्यायचं राहिला बरं का. आजीबाई आल्यात लग्नाला आता. <laughs> आता मुख्य परिचय करून द्यायचं राहिलं. मामा मागे जावा, दोन्ही मामा मागे जावा, नवरदेव इकडं मारा. प्या पाणी, प्या पाणी. मी प्या. लग्न सोहळा, नवरदेवाचा परिचय करून दे. इकडे या मिस्टर, इकडे या. हे माझे होणारे मिस्टर बरं का.
कुठं असतात?
राहायला सध्या साऊथ आफ्रिकेला असतं.
हा. काय करतात तिकडं?
तिकडच्या कलरचा यांच्यावर जास्त प्रभाव आहे. हो. नवरदेव साऊथ आफ्रिकेला खूप मोठा जॉबला आहे बरं का.
काय?
खूप म्हणजे खूप मोठा जॉब करतात.
काय?
आमचे हे की नाही तिकडं.
हा.
तुम्ही आमच्या ह्यांच्या कपड्यावर जाऊ नका. हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. आमच्या ह्यांचा इकडे खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय?
हो, इकडे का नाही आमचे हे म्हशी सांभाळायला असते. पण नवरदेव मुलगा शेतकरी आहे. पण नवरदेव मुलगा हा शेतकरी आहे बरं का. आणि विशेष म्हणजे स्वतःच्या पायावर उभे आहेत बरं का. बघा, आहे का ना, स्वतःच्या पायावर उभे आहे असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी आहेत बरं का. आणि तिसरी गोष्ट म्हणजे निर्व्यसनी आहेत. आमच्या यांना सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. जास्त मन हल्लो का बाकीचं लढावट येतो. आणि विशेष म्हणजे शेतकरी, कारण अलीकडे शेतकऱ्याला कोणी मुलगी देईना. ऊस बागायतदार, आणखी डाळिंबाची बाग आहे चंद्राव. खोटं बोलायचं पण रिटर्न बोलायचं, कमी सांगायचं नाही. पण आजकाल शेतकऱ्याला कोणी मुलगी देणं बरं का. शेतीवाले की लोक म्हणतात मुलगी द्यायला नको का, कारण मुलीला शेतामध्ये काम करावं लागेल. जो तो म्हणतो आम्हाला जावई शेतकरी नको, सरकारी नोकरीवाला पाहिजे. आता शेतकरी सुद्धा म्हणतो आमची मुलगी शेतीवाल्याला द्यायची नाही. मुलीचे आई वडील म्हणतात आम्हाला जावई नोकरीवाला पाहिजे, तो परमनंट असला पाहिजे, त्याला महिन्याला 1.5-2 लाख रुपये पगार असला पाहिजे, त्याला नावाला पुणे मुंबई सारख्या ठिकाणी त्याचा बंगला पाहिजे, गावाकडं नावाला का होईना पण त्याला 5-25 एकर तरी शेती पाहिजे. आणि एवढी सगळी शेती असून सुद्धा आमची मुलगी शेतामध्ये गेली नाही पाहिजे. वा वा वा, काय जमाना आहे बरं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा दादा, तुम्ही डिमांड कितीही मोठ्या गोष्टीची करा, मी त्याला विरोध करत नाही बरं का, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्याला मात्र कधी कमी समजू नका. का माहितीये? कारण शेतकरी हा जगाचा राजा दादांनो. कारण जो स्वतःचा पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, जो आपल्या कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, आणि जो संपूर्ण जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी म्हणतात.
म्हणून चला, बोलता बोलता फार उशीर झाला. आणखीन एक परिचय करून द्यायचा राहिला बोलण्याच्या नादामध्ये बरं का, फार महत्वाचा परिचय. पिंट्या इकडे बघा, पिंट्या इकडे बघा. चल तुला पप्पाची ओळख करून देते, पप्पाची ओळख करून देते बघा. पिंट्या बाळा, आजपासून हे आपले पप्पा. म्हण पप्पा.
रामकृष्ण हरी.
पप्पा.
पप्पा.
असं पप्पा, पप्पाची मस्त बाई पप्पी घे बघा, पप्पाची पप्पी घे, पप्पी पप्पी पप्पाची पप्पी पप्पी पप्पाची पप्पी घे बघा. झालं का नाही जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. पण माझ्या लेकराचं नशीब बघा बरं का, माझ्या लेकराचं भाग्य बघा, भाग्य. आईच्या लग्नामध्ये अक्षता टाकायला उभं आहे. ऐका यात कोणाचं एवढं नशीब. चला लग्नाला सुरुवात करायची. अक्षता आणले का सगळे? अक्षता आले का इकडे पाठीमाग? अक्षता नसल्या आल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका.
ओव्हर करता येते.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडो विनायक महो चिंतामणी थेऊरा लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरो ग्रामो राजन संस्कृत गणपती कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान.
सावधान.
साजली.
हो बस वा. नाही नाही. वा, दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मामा फार नाचले बरं का. मामाने जमीन लेवल करून घेतली. लग्नासाठी आहे आलेला आहे मामा. कोणी आपणच का? हा, नाव सांगा. रमेश विडे पाटील यांच्याकडून 500 रुपयाचा मामांच्या भूमिकेसाठी आलेला धन्यवाद. उज्ज्वलाताई तापकीर 101 रुपयाचा आलेला धन्यवाद. तुकाराम लोहकरे भीमाशंकर 101 रुपयाचा आहेर आलेला आहे. तसेच राजेंद्र हंडे यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचा आहेर आलेला आहे. प्रकाश लोंढे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा आहेर आलेला आहे. तसेच मच्छिंद्र बालचिम यांच्याकडून 101 रुपयाचा आहेर आलेला आहे. शिपुरा आणि बी सेक्शनच्या वतीने 501 रुपयाचा लग्न करता आहेर आलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच सुधाकर वाघमारे यांच्याकडून सुद्धा लग्न करता 501 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद. सर्वांचे मनापासून धन्यवाद. सेवानिवृत्तचे 46 हे 4 सेक्शनचे मुरलीधर सीताराम आस्तकर यांच्याकडून 101 रुपयाचा आहेर आला. धन्यवाद. सुहास वाळके यांच्याकडून 1001 रुपयाचं लग्न करता आहेर आलेला. धन्यवाद. सोबदार डोंगरे बाबा यांच्याकडून 101 रुपयाचं लग्न करता आहेर आलेला. धन्यवाद.
सर्वांना जय हरी मित्रांनो. आता आपण महाराज यांचे भारूड बघत होतो.
बाबा महाराज राऊत, आमचे लाडके राऊत महाराज, आळंदीचे वैभवाचे बाबा महाराज राऊत यांच्याकडून सुद्धा 501 रुपयाचं लग्न करता आहेर आलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दौलत आबा भुजबळ यांच्याकडून सुद्धा 501 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद. यमुनाबाई वैराग यांच्याकडून 101 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद. आजी मामांच्या सीताबाई भगवान घारे यांच्याकडून 201 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद. सुभाष पाटील यांच्याकडून 151 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद. सुरेश धानक यांच्याकडून 101 रुपयाचा लग्न करता आहेर आलेला. मनापासून धन्यवाद. अक्षय अक्षय दौलत भुजबळ यांच्याकडून, अक्षय दौलत भुजबळ यांच्याकडून 200 रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद.
काय नाव? बाळासाहेब कदम, विनोद भालेराव यांच्याकडून, भाऊ क्षीरसागर यांच्याकडून 1100 रुपयाचा आहेर आलेला. धन्यवाद हनीमूनसाठी.